गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
पत्नीचा गळा दाबून खून केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी आरोपीस 24 तासाच्या आत घेतले ताब्यात. शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीत संग्राम चौक येथील सौ करिश्मा किसन गोसावी हिचा मृत्यू झाल्याचे नातेवाईकांना समजल्यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी अकस्मात मयत दाखल करून पुढील तपास करून मयत करिश्मा हिच्या पतीने तिचा गळा दाबून खून केल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने संशयित आरोपी किसन पांडुरंग गोसावी, वयवर्ष 29, हा भिवंडी येथे पळून गेल्याचे गोपनीय माहिती शिवाजीनगर गुन्हे शोध पथकास मिळाली होती. संशयित आरोपी शिवाजीनगर गुन्हे शोध पथकातील police constable Bait Ghuge, police constable Malvade यांनी भिवंडी येथे जाऊन शिताफीने ताब्यात घेतले आहे. संशयित आरोपीवर शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे खुनाचा गुन्हा दाखल होत आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.